अक्षयतृतीया आहे. अक्षयतृतीया ही स्पेशल इथं थाळी बनवली आहे मी. मस्त अशी ही छान थाळी दिसते का नाही? तुम्ही बघू शकाल, अगदी घरच्या साहित्यात बनवली आहे आणि मुख्य म्हणजे वेगळी आहे. आपण नेहमी पुरणपोळी, श्रीखंडपुरी असे बनवतो, तर त्यापेक्षाही वेगळी आहे. तर चला आपण रेसिपी सुरू करूया. नमस्कार, मी सोनम. सोनम रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अक्षयतृतीया थाळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर चला आजची ही थाळी बनवूया. सगळ्यात अगोदर आपण पुरीसाठी लागणारे कणिक मळून घेऊया. पुरीसाठी मी इथे गव्हाचे पीठ घेतले आहे. पुरी खुसखुशीत होण्यासाठी त्यात दोन चमचे मी बारीक रवा घातला आहे. पुरीला चांगला रंग यावा म्हणून मी अर्धा चमचा साखर घातली आहे. आता पुरी जास्त वेळ टम्म फुगलेली राहावी व खुसखुशीत राहावी म्हणून इथे मी दोन चमचे बेसन घातले आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही घालू पण शकता, जर घालायचं नसेल तरी चालेल. चवीपुरते मी मीठ घातले आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. सगळी पिठं व रवा हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. इथे मी तेल घेतले आहे गरम करून. तेलाचे मोहन याच्यामध्ये घालायचे व चांगलं मिसळून घ्यायचं. तेल आपलं गरम असल्यामुळे आपण हे चमच्याच्या साहाय्याने असं हलवायचे. तेल सगळ्या पिठाला चांगलं चोळून लावायचं, म्हणजे पुरी एकसारख्या रंगावर तळली जाते. तेल पिठाला चांगले लावून घेतले आहे. थोडे थोडे पाणी त्यात घालायचे आणि याची कणिक घट्ट मळायची. पुरीची कणिक घट्ट ठेवायची. पातळ केले की पुऱ्या एकतर फुगत नाही किंवा खूप तेल शोषून घेतात आणि कडक होतात. तर इथं आपली पुरीसाठी लागणारी कणिक मळून झालेली आहे. हे बघा, आता हे आपण झाकून ठेवायचे आहे. कणिक भिजूस्तोवर आपण भाजी बनवून घेऊया. भाजी बनवण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी तेल घातले आहे दोन ते तीन चमचे. तेल गरम झाले की त्यात आपण मोहरी घालायची. मोहरी तडतडली की आपण एक तमालपत्र घालायचं त्यात. त्याचबरोबर आपण थोडेसे जिरे पण घालून घेऊया. हे आता आपण चमच्याने हलवून घेऊया. पुरी भाजीला आलं लसूणची पेस्ट जास्त घालायची. आता मंद गॅसवर याला परतून घेऊया. तर आलं लसूणची पेस्ट दोन मिनिटे, दोन ते तीन मिनिटे आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटे झाल्यावरनं यामध्ये आपण घालायचा भरपूर कांदा. तर हा कांदा गॅसवर आपण तीन ते चार मिनिटे परतून घेऊया. कांदा जास्त घातल्याने भाजीला चव वाढते. जास्त लाल पण कांदा होऊन द्यायचा नाही. तर हा बघा, व्यवस्थित मी भाजलेला आहे, जास्त लाल पण झालेला नाही. तर यामध्ये घालायचा आपण टोमॅटो. टोमॅटो पण मी बारीक एकदम कापलेला आहे, पाहू शकता तुम्ही इथे एकदम बारीक असा कट केलेला आहे. तोही आपण या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. चांगला मऊ होऊस तोवर याला परतून घ्यायचे. हे बघा, टोमॅटो चांगला परतून घेतला आहे. यामध्ये घालायची चवीप्रमाणे मीठ. हे व्यवस्थित हलवले की त्यातच आपण मिरची पावडर पण घालून घ्यायची व थोडीशी हळद घालूया. टोमॅटो कांद्याबरोबर मसाले चांगले आपण परतून घेतले आहेत.
हे उकडलेले बटाटे घेतले आहेत. बटाटे हे बघा असे तोडून घालायचे आहेत हाताने. आपण चाकूने तुकडे न करता असे हाताने तोडून घालायचे, कारण हॉटेलमध्ये पुरी भाजी बनवताना त्यात तुकडे करून न करता असे हाताने तुकडे करतात आणि त्यांच्याकडे असा वेळही नसतो, असे पटकन तुकडे करतात. आता या मसाल्यामध्ये हे बटाटे व्यवस्थित परतून घ्यायचे. बटाटा दोन ते तीन मिनिटे परतून चांगला घ्यायचा आपण. यामध्ये आपल्याला घालायचे आहे गरम पाणी. गरम पाणी घालायचे. जर थंड पाणी घातले की भाजी बेचव होती. तुमच्या अंदाजाप्रमाणे पाणी घालायचे. जास्त पाणी घालू नका, कारण जास्त पातळ पुरी भाजीची भाजी नसते. यामध्ये धने पावडर जरी घातली तरी चालेल. याला चांगले मिसळून घ्यायचे. धने पावडरमुळे ही भाजी घट्ट होती, यामुळे चव पण वाढते, खूप छान लागते. त्याचबरोबर मी यात कोथिंबीर चिरून घातलेली आहे. हेही आपण मिक्स करून घेऊया यामध्ये. आता याला चांगली उकळी आणायची. याला चांगली उकळी आलेली आहे पहा. आपला हा बटाटा तयार झालेला आहे. तर हे बघा किती दाटसरपणा आलेला आहे. मस्त चमचमीत पुरी भाजी तयार. आता पुरीची कणिक चांगली भिजलेली आहे. जास्त वेळ ठेवू नका, नाहीतर पातळ होईल. याचे छोटे छोटे गोळे करून घेऊ. तुम्हाला जशी पुरी हवी तसे तुम्ही गोळे करून घेऊ शकता. रवा चांगला भिजल्यामुळे कणिक पण आपली मऊ छान झालेली आहे. जशी आपल्याला पाहिजे तशी झालेली आहे. पुरी लाटताना थोडेसे तेल लावायचे आणि मग पुरी लाटायची. तुम्ही पीठ जरी लावून लाटले तरी चालेल, पण पीठ लावल्यावर ते तेलामध्ये उतरते. पुरी थोडीशी जाडच लाटायची, खूप जाड पण नाही आणि खूप पातळही नाही. चपातीपेक्षा थोडीशी जाड लाटायची. हे बघा केलेली आहे इथे मी. तुम्ही कोणत्या पद्धतीने पुरी भाजी बनवता हे मला नक्की कमेंट करून कळवा व कुठून पाहता माझा व्हिडिओ तेही मला कळवा. तर आपली पुरी झालेली आहे. आता आपण दुसरा गोळा घेऊया आणि तीही पुरी आपण याचप्रमाणे लाटायची आहे. अक्षय तृतीयानिमित्त मी एक गोडाचा पदार्थ बनवला आहे. तो कोणता ते थाळीमध्ये तुम्ही बघून मला कमेंट करून सांगा. तुम्हाला ओळखतो का ते तरी पाहू. तर ही गोडाचा पदार्थ म्हणजे मी हलवा बनवला आहे. तो कशाचा तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन ते पाहू शकता. तुम्ही पुरी तळण्यासाठी तेल चांगलं तापलेलं असावं, खूप कडकडीत पण नको. कणिक टाकली की पटकन वर येईल, पण ती करपत नाही. याचाच अर्थ तेल आपले व्यवस्थित गरम झालेले आहे. लगेच आपण पुऱ्या तळायला घेऊया. पुऱ्या तळत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, गॅस मोठा ठेवायचा, म्हणजे पुरी पटकन लगेच फुगते. गॅस मोठा ठेवूनच पुरी आपल्याला तळायची आहे. गॅस मोठा असेल तर पटकन त्याच्यामध्ये वाफ तयार होते, त्यामुळे पुरी टम्म फुगून वर येते. पुरी एका बाजूने आपली तळून घेऊ. पुरीला दुसऱ्या बाजूने आपण उलटून घ्यायचे आणि तीही बाजू आपण तळून घ्यायची. रंग खूप छान आलेला आहे. एकसारखी तळली गेलेली आहे, कारण आपण साखरेचा वापर केलेला आहे. तळून झालेली आहे. आता ही पुरी आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. याचप्रमाणे मी एक एक करून सर्व पुऱ्या तळून घेत आहे. पुरी भाजी खायला लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना खूप आवडते. तुम्हाला पुरी भाजी आवडते का हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
जर माझा व्हिडिओ आवडला तर एक लाईक द्यायला काय हरकत आहे. अक्षय तृतीयानिमित्त तुम्ही नैवेद्याला काय बनवणार आहात हेही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पुऱ्या लाटताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, जास्त अशा पुऱ्या आपण लाटून ठेवायच्या नाहीत. पाच ते सहा लाटायच्या आणि मग त्या तळायच्या. नाहीतर काय होते, पुरी आपली कडक होते ती होते किंवा एकदम मऊ पण होते. त्यासाठी आपण लाटताना चार ते पाचच लाटायच्या आणि मग आपण अशा तळून घ्यायच्या. तर पहा, ही आपली पुरी तळून झालेली आहे. कलर तर पहा एकदम मस्त असा सुरेख आलेला आहे. किती छानच झालेली आहे, टम्म फुगलेली आहे पुरी. बोटाने तुम्हाला दाबून दाखवते, छानच झालेली आहे पुरी. तुम्ही ही पुरी भाजीची रेसिपी नक्की ट्राय करून पहा. पुरीची कणिक कशीही भिजवली की तळतानाच्या टिप्स नक्की लक्षात ठेवायच्या, म्हणजे पुरी अगदी छान टम्म फुगते. पुरी भाजी बनवताना मी रवा व बेसनचा वापर केला आहे. तुम्हीही नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला आवडेल तर करून बघा रेसिपी व मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा कशी वाटली. आजची ही रेसिपी अक्षय तृतीया निमित्ताने मी केलेली आहे. कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मैत्रिणींनी शेअर करा आणि हो, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीबरोबर. तुम्हाला पुढची रेसिपी कोणती पाहायची आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. माझा हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.